नमस्कार, जय भीम, जय शिवराय मित्रांनो. मी कांबळे संदीप, Sandeep kamble official या यूट्यूब चॅनलवर आपलं मनापासून स्वागत. आजचा हा व्हिडिओ एका शिक्षक आणि त्यांचा पगार या संदर्भामध्ये आहे. एका जागतिक इलॉईट या सर्वेक्षणानुसार, या सर्वेक्षणामध्ये एकशे पंच्याण्णव देशाचा सहभाग घेऊन तिथल्या विविध चाचण्या घेण्यात आल्या आणि तिथल्या देशातील शिक्षकांची सरासरी सॅलरी या संदर्भामध्ये त्या ठिकाणी अनुमान लावण्यात आलं चाचणीच्या आधारे. ही चाचणी जी घेतली ती इलॉईट एक संस्था आहे, त्यांनी ती चाचणी घेतली आणि त्या चाचणीच्या आधारे भारताचा जो क्रमांक आहे तो क्रमांक पाहण्यापूर्वी भारतातील जी काही शिक्षकांची संख्या आहे ते एक करोड दहा लाखापेक्षा अधिक दोन हजार वीस ते एकवीस या शैक्षणिक वर्षामध्ये त्या ठिकाणी होती आणि या एकशे पंच्याण्णव देशाच्या सहभागानुसार ही इलॉईटची चाचणी घेण्यात आली. त्याच्यामध्ये स्वित्झर्लंड या देशामध्ये शिक्षकाला सहा लाख रुपये असं महिन्याला त्या ठिकाणी शिक्षकांचं वेतन जे आहे ते देण्यात येते. या श्रेणीमध्ये भारताचा एकशे पंच्याण्णवपैकी पंच्याऐंशीवा नंबर होता. अर्थात भारतातील शिक्षकाला सरासरी जी सॅलरी होती ती वीस हजार अशी सरासरी तिथे सॅलरी आहे. यावरून आपल्या लक्षात येत असेल की महाराष्ट्रातली जी काही अवस्था आहे, शिक्षकांची जी काही सॅलरी आहे ती किती आहे. आपण एका बाजूला स्वित्झर्लंडची जी काही शिक्षण प्रणाली आहे, विकसित स्वित्झर्लंडची शिक्षण प्रणाली आपण अवलंबण्याचा प्रयत्न करतो. दुसऱ्या बाजूला मात्र त्या ठिकाणी जी काही शिक्षकांची गरज, गुणवत्ता, शैक्षणिक कामं या सगळ्या बाबीचा विचार करून सगळ्यात महत्त्वाचं त्यांना समाधानकारक त्या ठिकाणी वेतन देणं खूप महत्त्वाचं असते. मात्र भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये असं होताना दिसत नाही. एका बाजूला एका सर्वेक्षणानुसार भारतामध्ये सगळ्यात जास्त विश्वास असणारा जो काही पेशा आहे भारतामध्ये ते शिक्षकच हा पेशा होता. शिक्षकांवर समाज, समाजातील घटक सगळ्यात जास्त विश्वास करत होते. दुसऱ्या बाजूला मात्र यांना जी काही त्यांची मोबदला असतो तो शासनाकडनं त्या तुलनेमध्ये कमी प्रमाणात मिळतो. महाराष्ट्रामध्ये तर शिक्षण सेवकांची जर परखड बघितली तर खूप विचित्र दयनीय अवस्था आहे. सरासरी जी काही वीस हजार सॅलरी आहे भारतामध्ये, त्यामध्ये महाराष्ट्रामध्ये शिक्षण सेवकांना पूर्णपणे त्या ठिकाणी वेठबिगारी करून घेतल्या जाते. आणि जर ही पगार त्यांच्या गुणवत्तेनुसार, हा एक पेशा, शिक्षण हा एक पेशा असा आहे, शिक्षक त्याच्यामध्ये कुठलाही भ्रष्टाचार करू शकत नाही किंवा करत नाही आणि त्या ठिकाणी समाज घडवण्याचं काम शिक्षकांच्या हातून होत असते, पिढी घडवण्याचं काम शिक्षकांच्या हातून होत असते. इतर अशैक्षणिक कामं वगळता फक्त शिक्षण हे जर त्यांच्यावर जबाबदारी लादली किंवा शिकवणे ही जर जबाबदारी पूर्ण दिली त्यांच्यावर आणि त्यांचा पगार जेमतेम म्हणजे त्यांच्या दैनंदिनी गरजा भागण्यापुरता किंवा स्वित्झर्लंडच्या तुलनेमध्ये जी डी पीच्या तुलनेमध्ये जे काही शिक्षण क्षेत्रात गुंतवणूक करते त्या तुलनेमध्ये जर शिक्षकांच्या ज्या काही गरजा असतात त्या पूर्ण करेपर्यंत इतका पगार जरी दिला तर सन्मान्य जगावं आणि सन्मानाने पिढी घडवावं. कुठेही त्याच्यामध्ये भ्रष्टाचार करण्यासाठी थारा नसतो. पूर्ण आयुष्य त्या ठिकाणी शिक्षक हा विद्यार्थ्यांचं आयुष्य घडवण्यासाठी वेचत असतो. जर हा पगार त्यांच्या गरजा भागवण्यापुरता, अपेक्षा कमी करण्यासाठी जर सन्मानजनक पगार दिला गेला तर शंभर टक्के त्या ठिकाणी शिक्षक हा गुणवत्तेमध्ये सुद्धा भारतातला असो, महाराष्ट्रातला असो, फार वरच्या उच्चांकापर्यंत जाण्याची दाट संकेत आहेत, दाट शक्यता असते. दुसऱ्या बाजूला शिक्षण सेवकांची महाराष्ट्रामध्ये थट्टा घातलेली आहे. मुद्दा मानधनवाढ हा विषय नसून जे काही धोरण आहे, नवे शैक्षणिक धोरण, त्याची अंमलबजावणी होणं महत्त्वाचं आहे. कंत्राट शिक्षक महाराष्ट्रामध्ये घेतले जातात, ते दूर करणं गरजेचं आहे. कायम शिक्षक त्या ठिकाणी मिळणं, एन ई पीच्या धोरणानुसार त्याची अंमलबजावणी होणं अत्यंत महत्त्वाचं आहे. दर्जेदार व मोफत सक्तीचं शिक्षण पाल्यांना मिळणं त्यांचा तो मूलभूत अधिकार आहे. शिक्षकांचा पण तो हक्क आहे त्यांना दर्जेदार शिक्षण देणे. मात्र शासनाचे धोरणं जे काय आहे ते वेळोवेळी बदलली जात आहेत आणि जे काही धोरणात्मक बदल आहेत ते करण्याच्या कारणानं शासन पळवाट शोधत आहे. कंत्राट भरती, सेवानिवृत्त शिक्षकांची भरती आणि त्याच्यामध्ये जे काही दर्जेदार गुणवत्तापूर्ण शिक्षण आहे त्याच्यापासून पळवाटा शोधून त्यावर ठोस अशा उपाययोजना करताना दिसत नाही. कुठेतरी हा प्रकार थांबला पाहिजे. या कारणाने येणाऱ्या काळामध्ये पूर्वीसुद्धा सांगितले आपल्याला, कंत्राट भरतीच्या विरोधामध्ये जो काही पा पाच सप्टेंबरला काळा निर्णय घेतलेला होता त्याच्या विरोधामध्ये लवकरच आपण कायदेविषयक सल्ले घेत आहोत. लवकरच कोर्टाचे पावलं आपण त्या ठिकाणी थोटाटणार आहोत, दार थोड त्या ठिकाणी वाजवणार आहोत.
चोहोबाजून निवेदन, आंदोलन, मोर्चे करून त्यानंतर योग्य वेळी कोर्टामध्ये आपण जाणार आहोत. त्या निर्णयाच्या विरोधामध्ये, त्या निर्णयाला चॅलेंज करण्यासाठी आपण नक्कीच तिथं जाणार आहोत. सध्या वकिलांशी माझी जोरदार चर्चा सुरू आहे. दुसऱ्या बाजूला शिक्षणसेवक रद्द झालं पाहिजे, त्याला मानधन वाढ नको, सन्मान जगण्यासाठी, कारण वयवर्षी पस्तीसीच्या नंतर सरासरी त्या ठिकाणी शिक्षकांच्या नियुक्त्या झालेल्या आहेत, शिक्षकांना त्या ठिकाणी निवड झालेली आहे. त्यामुळं त्यांचं शोषण न होता, वेठबिगारी करून न घेता त्या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये आचारसंहितेच्या अगोदर शिक्षण सेवकांची त्या ठिकाणी जी काही शोषण त्या ठिकाणी वेठबिगारी सुरू आहे ती थांबली पाहिजे, म्हणून त्या संदर्भामध्ये जोरदार असे पावलं उचलण्यात येणार आहेत. पर्यायानं त्या ठिकाणी कोर्टाची सुद्धा पावलं त्या ठिकाणी टाकायची गरज पडली तर ते आपण तयार आहोत. अर्थात ते शिक्षणसेवक रद्दच झालं पाहिजे ही अजेंड्यावर आपल्या येणाऱ्या काळामध्ये कंत्राट शिक्षक भरती शिक्षणसेवक रद्द झालं पाहिजे ही अजेंड्यावर असलेली बाबी आहे. येणाऱ्या काळावर त्या ठिकाणी ही जी काही देशामध्ये जागतिक क्रमवारी आहे देशाची ती उंचावली जावी, राज्याचा शिक्षकाचा जो काही स्तर आहे तो उंचावला जावा, पर्यायानं राज्यातील पाल्यांना त्यांच्या पालकांना एक समाधानाची त्या ठिकाणी समाधान वाटावं अशा पद्धतीचं शिक्षण मिळावं या दृष्टिकोनातून ही दोन्ही पावलं आपण उचलणार आहोत. त्यामुळं आपण त्याच्यामध्ये किती त्याला पाठिंबा देत आहे हे तेवढंच महत्त्वाचं आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुमची या ठिकाणी चाचपणी करतोय. ज्यांचा ज्यांचा या ठिकाणी पाठिंबा असणार आहे त्यांनी कमेंट्स बॉक्समध्ये आपले होय किंवा नाही अशा पद्धतीचं जे काही आपले अभिप्राय आहे ते नोंदवावेत. तुर्तास थांबतो. संध्याकाळी आज ठीक आठच्या आसपास मी लाईव्ह येणार आहे. बरेच काही कॉल्स आहेत तर त्या संदर्भामध्ये प्रश्नाचे उत्तर देण्यासाठी संध्याकाळी भेटूया आठ वाजता लाईव्ह स्ट्रीममध्ये. तोपर्यंत थांबतो. धन्यवाद. जय हिंद.